उद्या म्हणजे गुरुवारी बारामती लोकसभा मतदारसंघाचा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचं कारण असं की उद्या महायुतीतला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष बारामती लोकसभा मतदारसंघातील आपला उमेदवार जाहीर करतोय. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे योगायोगाची बाब अशी की शिवजयंतीच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामार्फत बारामती लोकसभा मतदारसंघातील विविध गड किल्ल्यांवर पुष्पवृष्टी केली जाणार आहे हेलिकॉप्टरने. सकाळी लवकर बारामतीच्या विमानतळावरून हेलिकॉप्टर उड्डाण घेईल. इंदापूरची मालोजीराजेंची गडी, पुरंदर, रायरेश्वर अशा महत्त्वाच्या गडकिल्ल्यांवरती पुष्पवृष्टी केली जाईल. सुराज्य संकल्प योजनेच्या माध्यमातून हे सगळं घडत असलं तरी हा निव्वळ योगायोग मानावा का, हा देखील प्रश्न आहे. कारण पुण्यामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा प्रश्न विचारला की सगळेजण उमेदवार जाहीर करतायत, तुम्हाला बारामतीची सीट अगोदरच जाहीर केलेली आहे महायुतीतून, मग तुम्ही उमेदवार का जाहीर करत नाही? तर अजित पवारांनी त्याला मार्मिक उत्तर देत थोडा सस्पेन्स ठेवायचा असतो असं सांगत, मीही बघतोय काय चाललंय ते, 28 तारखेला आम्ही आमचा उमेदवार जाहीर करू आणि तो तुमच्या मनातील असेल असं जे विधान केलं त्यावरून सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीला बळकटी मिळते आणि ही बळकटी उद्या जाहीर होते. ती जाहीर होत असतानाच योगायोगानं त्याच दिवशी सर्व किल्ल्यांवरती, गडकिल्ल्यांवरती पुष्पवृष्टी करण्याच्या माध्यमातून सुनेत्रा पवार या निवडणुकीचं रणशिंग फुंकतील. साहजिकच गेल्या महिना दीड महिन्यापासून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये जी चर्चा सुरू आहे की सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा ननंद भाऊजाईंचा सामना बारामती लोकसभा मतदारसंघात रंगणार आहे, त्या चर्चेला उद्या पूर्णविराम मिळेल अशा अर्थानं की हो, खरोखरच बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद आणि भाऊजाईचा सामना पहिल्यांदाच घडतोय. पवार कुटुंबामध्ये पहिल्यांदाच ही लढत होते. पवार कुटुंबातली फूट अटळ असल्यानं निवडणुकीत देखील रंगत येण्याच्या दृष्टीनं एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होतील. या सगळ्याकडं पाहण्याचा जो कल असेल तो उद्याचा दिवस असेल आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी गडकिल्ल्यांवरती होणारी पुष्पवृष्टी ही महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचं रणशिंग असेल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 4-5 दिवसामध्ये महादेव जानकरांचा विषय अचानक चर्चेला आला. काही वृत्तवाहिन्यांनी तो चर्चेला आणला आणि त्यानंतर महादेव जानकर हे परभणीची जागा लढतील असं चित्र स्पष्ट होत असतानाच अगोदर अशा प्रकारच्या चर्चा किंवा अफवा का उठवल्या गेल्या याची देखील चर्चा आता नव्यानं सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीतील बारामती लोकसभा मतदारसंघाची ही जागा राष्ट्रवादीनं जाहीर करायची हे ठरलेलं असतानाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवार जाहीर केला नसल्यामुळं या चर्चांना ऊत आला. अर्थात अजित पवारांचा प्रत्येक निवडणूक लढण्याचा जो इरादा असतो तो अत्यंत गांभीर्याचा असतो. अजित पवार कोणतीच निवडणूक हलक्यानं घेत नाहीत. पण अजित पवारच नाही तर कोणतेच पवार कुटुंबातले कोणीच कुठलीच निवडणूक हलक्यात घेत नाहीत. आणि त्यामुळेच पवार कुटुंबातल्या सगळ्यांचा म्हणजेच अजित पवारांचं कुटुंब वगळता इतरांचा सुप्रिया सुळेंसाठी सुरू असलेला प्रचार हा सकाळी 8 वाजता सुरू होतोय. ज्यांनी ज्यांनी जे जे मतदारसंघ अथवा तालुके किंवा विभाग वाटून घेतलेले आहेत त्या ठिकाणी न चुकता प्रत्येकजण सकाळपासून प्रचाराला सुरुवात करतोय आणि संध्याकाळी उशिरापर्यंत ते प्रचार करतायत. साहजिकच एकंदरीत ही नेहमीसारखीच निवडणूक आहे असं समजून त्यांचा प्रचार सुरू आहे. आणि आता उद्यापासून महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा झंझावात पाहायला मिळेल. उद्यापासून खऱ्या अर्थानं उमेदवाराचं नाव जाहीर होईल आणि त्यानंतर जागोजागी फलक लागतील, त्याचबरोबर जागोजागी प्रचारसभा सुरू होतील. छोटे छोटे मेळाव्यांचं जे स्वरूप आहे ते स्वरूप थोडंसं बदलेल आणि एका अर्थानं उद्याची पुष्पवृष्टी ही महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील ज्याच्याकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे त्या मतदारसंघातील निवडणुकीची पहिली आखणी असेल आणि त्याची सुरुवात असेल. धन्यवाद.